जयंतीनिमित्त श्री माऊली ज्ञानेश्वर मंदिरास श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बगे पालखी भेट. जय बाळूमामा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रक्षित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुटा शोभतो वरा, चरणी लागल्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे मिरवावे लक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
वामांगी रखुमाई दिश दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा एका,
चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे कंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नित्याची भेटी, गरुड हनुमंत वेराती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन वेळा मात्र होय मुक्ती, केशवाशी नामदेव भावे वरती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनो वेधला माझा. आरती ज्ञानराजा. लोकाय ज्ञानज्योती, अवतार पांडुरंगा, आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनो वेधला माझा. आरती ज्ञानराजा. प्रकट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनो वेधला माझा. आरती ज्ञानराजा.
तुम्ही म्हणा जरा आवाज.
दर्शन भोजन धारीला. जय देव जय देव जय बाळूमामा. जय देव जय.
प्राण्यावर अपार नीतीने वागावे नाही होत वनमताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रचिते, पुत्री करून संतान देते, कन्या रोगाला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आत्मा क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
घालीन लोटांगण
वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन, भावे ओवाळीन म्हणेन नामा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र वंदे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री संत
ज्ञानेश्वर महाराज की जय.
बोला जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की
नावाने बोला, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या नावाने बोला, बाळूमामांच्या नावाने बोला, माता सत्यवादेवीच्या नावाने जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय माऊली महाराज.
जय माऊली महाराज. सगळं माऊलीकडून निघाले आता दत्त महाराजांच्या मंदिराकडे पालखी फुलं टाकण्यासाठी. जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय.